News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भुतकरवाडीतील A T M फोडण्याचा प्लॅन C C T V तोडूनही फसला. पोलिसांचा जलद सर्जिकल स्ट्राईक. कॅमेऱ्याची वायर कापली, डिजिटल लॉक फोडलं, तरीही सगळं फसलं. अहिल्यानगरमधील भुतकरवाडी येथील खंडेलवाल हॉस्पिटलजवळील इंडिया वन कंपनीच्या ए टी एम मशीनमध्ये पंचवीस जून रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास जबरदस्तीने घुसून डिजिटल लॉक आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याची वायर तोडून मशीन फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र चोरट्यांचा हा कट अपयशी ठरला आणि अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला. तोफखाना पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त माहितीनुसार तपास करून दोन विधी संघर्षित बालकांना ओळखून त्यांच्या पालकांच्या समक्ष ताब्यात घेतले. अधिक चौकशीत त्यांनी पैसे मिळवण्यासाठी हा प्रकार केल्याची कबुली दिली आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे आणि डीवायएसपी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे व त्यांच्या पथकाने केली. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Gopinath Gorde करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.